उन्हाळा आणि शहापूर तालुक्याचं खूप अतूट आणि जिव्हाळ्याचं नातं आहे का? तर हा व्हिडिओ पहा.
आमच्या गावाचं नाव उंबरवाडी. आम्ही संध्याकाळचे 7:30ला पाणी आलो का रातचे आम्हाला 2 वाजता घरी जायला. अन गावापासून 4 किलोमीटर जागा यायला आम्हाला चालत यायला. आम्ही आमच्या गावात काही विहीर, बोरिंग वगैरे काहीच नाही. विहीर आहे ती पन्नास वाढची, तिथंच 2 टँकर वतल्या जातात, झालं 6 दिवस. पण एवढे दिवस झालं आम्हाला पाण्याची एवढी आलत आहे का सांगता येणार नाही.
आज मला प्रश्न विचारायचा आहे शहापूर तालुक्यातील पुढारलेल्या नेत्यांना. शहापूर तालुक्यात मोठी धरणं आहेत, ज्या धरणांनी मुंबईची तहान भागवली जाते. त्यांना शहापूर तालुक्यातील वाड्या वस्त्यांची तहान भागवता येत नाही का? प्रशासन आणि शहापूरचे पुढारलेले नेत्यांचं काय म्हणणं आहे बरं यावर? जे पुढारी नेते निवडणुका आल्यावर स्वतःची झोळी पैशांनी कशी भरायची यासाठी डोकं लावतात, त्याच नेत्यांनी थोडं डोकं जर इथे लावलं तर पाणी टंचाई मुक्त असा तालुका होईल. प्रशासनाला जाग येत नसते, ती नेते मंडळांनी आणायची असते. जसं डोकं प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन टक्केवारी खात्यांना वापरतात, तसंच पाण्याची टंचाई मुक्त करायला वापरलं तर बरं होईल नाही का? अनेक जण बोलतील की यात नेत्यांचा काय संबंध? आश्वासनं नेत्यांकडूनच दिली जातात. मग छोटे बंधारे किंवा तलाव, विहिरी, नळ योजना ही कामं पुढारीच घेतात, मग ती टक्केवारीसाठी का असेना? मग या शहापूर तालुक्याच्या पाणी टंचाईचा प्रश्न देखील पुढाऱ्यांनीच हाताशी घेऊन पूर्ण केला पाहिजेत. भावली योजना अजून पावली नाही. आता ती का नाही पावली हा तर मोठा प्रश्नच आहे. ज्यांनी भावली योजनेचं गाजर दिलं ते सध्या बेडूक उड्या मारण्यात व्यस्त आहेत आणि भावली पूर्णत्वाला जावी जबाबदारी आत्ताच्या आमदारांची आहे, पण त्यांना ना शहापूर तालुक्याशी ना शहापूर तालुक्याच्या लोकांशी देणं घेणं आहे. त्यांना फक्त देणं घेणं आहे ते आणि ते ठेकेदारांशी. वा, काय मस्त चालू आहे ना शहापूर तालुक्यात.